सोलापूर शहरातील सालार गँगवर मोका अंतर्गत कारवाई झाली आहे. सदर कारवाईत फैसल अब्दुल रहीम सालार, जाफर मोहम्मद युसुफ शेटे, सईद उर्फ टिपू अब्दुल रहीम सालार, अनिस अहमद उर्फ पापड्या रियाज रंगरेज, अक्रम उर्फ पैलवान कय्यूम सातखेड व वसीम उर्फ मुकरी अब्दुल रहीम सालार यांच्यावरती मोका अंतर्गत कारवाई करण्यात आली आहे. सोलापूर पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी ही मोठी कारवाई केली असून या कारवाईनंतर आता सोलापूर शहरात मोठी खळबळ उडाली आहे. सोलापूर शहरात मागील अनेक वर्षांपासून टोळीने गुन्हेगारी करणारे आणि दहशत माजवणाऱ्या सालार टोळीवर मोक्का अंतर्गत ही कारवाई झाली आहे. शहरातील गुन्हेगारांना चांगलीच धडकी भरली असून पोलीस प्रशासनाकडून मिळालेली प्रसिद्धी पत्रकानुसार मौलाना आझाद चौक, नई जिंदगी, सोलापूर येथे फिर्यादी सोहेल रमजान सय्यद यांनी यातील आरोपींना दिलेले हात उसने पैसे परत मागितले असता त्या कारणावरून यातील आरोपी नामे जाफर शेटे, टिपू सालार, फैसल सालार, पापड्या, अक्रम पैलवान व त्यांच्यासोबत असलेले इतर तीन ते चार इसम यांनी फिर्यादीस लाताबुक्क्यांनी मारहाण केली होती. तसेच फैसल सालार याने फिर्यादीस मैं इधर का भाई हूँ, कोई आगे आया तो उसे खल्लास कर दूंगा असे म्हणून चाकूच्या साहाय्याने धमकावले. तसेच नमूद आरोपींनी त्या ठिकाणी दहशत निर्माण केल्याने तेथे जमलेले लोक घाबरून पळू लागले. त्यावेळी तेथील दुकानदारांनी आपली दुकाने बंद केली होती. तसेच तेथे राहणारे रहिवासी देखील तसेच तेथे राहणारे रहिवासी देखील घाबरून आपापली घरे बंद करून घेतली. त्यानंतर फैसल सालार याने त्याच्या हातातील चाकूने फिर्यादीच्या पोटात खुपसून जीवे ठार मारण्याचा प्रयत्न करत असताना फिर्यादीने त्यांचा डावा हात आडवा घातला. त्यामुळे त्यांच्या डाव्या हाताला गंभीर दुखापत झाल्याने ते खाली पडले. त्यावेळी वरील सर्व इसम तेथून पळून गेले. याबाबत फिर्यादीने फैसल सालार विजापूर वेस राहणार मुल्लाबाबा टेकडी सोलापूर, जाफर शेटे राहणार पेंटर चौक, टिपू सालार राहणार विजापूर वेस मुल्लाबाबा टेकडी, पापड्या अँब्युलन्स चालक राहणार सोलापूर, अक्रम पैलवान राहणार विजापूर वेस मुल्लाबाबा टेकडी व त्यांच्यासोबत असलेले तीन ते चार इसम यांच्या विरुद्ध दिलेल्या तक्रारीवरून एमआयडीसी पोलीस ठाण्यात भारतीय हत्यार कायदा कलम चार ऑब्लिक पंचवीस सह फौजदारी सुधारणा कायदा कलम सात सह महाराष्ट्र पोलीस कायदा कलम सदोतीस एक तीन एकशे पस्तीस एकशे बेचाळीस नुसार गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील नमूद आरोपी हे एकाच टोळीचे सदस्य असल्याचे निष्पन्न झाल्याने पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी सालार गँग विरुद्ध महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णव चे कलम तीन एक दोन तीन दोन तीन चार हे कलम समावेश करण्यास पूर्व परवानगी दिलेली आहे. त्यानुसार सदर गुन्ह्यामध्ये महाराष्ट्र संघटित गुन्हेगारी नियंत्रण अधिनियम म्हणजेच मोक्का अंतर्गत वाढ करण्यात आली. सदर गुन्ह्याचा पुढील तपास राजन माने, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे सोलापूर शहर हे करीत असून सालार गँगवर मोक्का अंतर्गत कारवाई झाल्याने सोलापुरात गँगवारमध्ये किंवा गुंडगिरी करणाऱ्या लोकांमध्ये मोठ्या प्रमाणात दहशत पसरली आहे.